Pune च्या JB कलेक्शनमध्ये. आता JB collection म्हणजे काय, तर अर्थातच Juna bajar. काही जण याला Chor bajar देखील म्हणतात, पण आपल्याला याची काही कल्पना नाही, आपण जुना बाजारच म्हणूया. या बाजारात बऱ्यापैकी तुम्हाला सगळ्या गोष्टी स्वस्त मिळतात. अगदी जर तुम्ही बिझनेस वगैरे करत असाल, तुम्हाला अगदी मटेरियल सगळं लागत असेल सेकंड हँड, तर तुम्हाला अगदी स्वस्त दरामध्ये तुम्ही थोडं बार्गनिंग केलं तर खूप अगदी परवडणाऱ्यासारख्या रेटमध्ये तुम्हाला इथे सगळ्या गोष्टी मिळतात. मला एक आवर्जून इथे सांगा की तुम्ही या बाजारात कधी गेला आहात का, आणि जर गेला असाल तर तुम्ही कधी इथं मोबाईल खरेदी केला आहे का? कारण इथे मोबाईल भरपूर प्रमाणात विकायला आलेले असतात. काही जण म्हणतात ते चोरीचे मोबाईल वगैरे असतात, पण याची आपल्याला कल्पना नाही. पण तुम्ही जर कधी इथे मोबाईल खरेदी केला आहे, पुढे जाऊन तुम्हाला काही प्रॉब्लेम आला आहे का, किंवा तुम्ही जो तिथं खरेदी केलेला मोबाईल अजून वापरताय का, तुम्हाला म्हणजे तुमचा जो काही अनुभव असेल तो मला नक्की कमेंट करून सांगा. कारण मी या बाजारात गेली जाते बऱ्याचदा या तांबे पितळेच्या वस्तूंसाठी, आणि तिथं मोबाईलची प्राईज ही आपण सहजच विचारतो, कारण चांगले चांगले मोबाईल तिथे दिसतात, पण कधी घेण्याचा असा योग आला नाही, कारण थोडीफार आपल्यालाही कुठेतरी भीती वाटत.